आता मी इथं मस्तपैकी कडी पकोडे बनवणार आहे. बघा, त्यासाठी मी इथं आहे ना बेसनचं पीठ एक वाटी मस्तपैकी असं आमून घेतलेलं आहे, म्हणजे भिजून घेतलेलं आहे. थोडी कोथिंबीर टाकली, थोडी मीठ टाकलं आणि मस्तपैकी असं भिजून घेतलेलं आहे. आणि बनवायच्या टायमाला थोडासा सोडा टाकणार आहे मी. खायचा सोडा म्हणतात ना त्याला, भजी सोडा, तो सोडा टाकणार आहे मी. आता इथं बडीशेपचं आणि धनाचं अदरबदर दळलेलं टाकलेलं आहे मी. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर पण टाकली आणि मस्तपैकी आता मुरण्यासाठी ठेवूया. आणि इथं मिरच्यांना आहे ना आधीच कापून मी मीठ लावलेलं होतं, पण आता थोडंसं धना पावडर लावून देते. धना पावडरने ना छान चव येते भजींना, त्यासाठी मी इथं मीठ आणि धना पावडर असं लावून घेतलेलं आहे. आता हातानेच त्याला मस्तपैकी मिक्स करून घ्यायचे, म्हणजे सगळ्या मिरच्यांना लागून जाईल असं. तर आता हे आपल्याला आहे ना लावून दोघंही वस्तू आता साईडला ठेवायचे आहे मुरण्यासाठी. मिरच्यांमध्ये पण मीठ आणि धना पावडर छान मुरून जाईल, त्यासाठी आपण आता साईडला ठेवूया. आणि जे काय मी ते तूप बनवलेलं होतं ना, त्याचे छान प्रकारे मस्त दही मुरून दिलं होतं मी, जे काय ताक निघालं होतं त्याचं. तर बघा किती मस्त घट्टसर दही झालेलं होतं इथं. तर मस्त त्याला असं मोडून घेऊया, म्हणजे फेटून घेऊया त्याला. आता फेटून झालेलं आहे, याला आपल्याला एक ग्लास पाणी टाकून घेऊया. ज्या भांड्यामध्ये दही होतं ना तेच धुवून टाकून दिलेलं आहे मी इथं. आणि बघा तरी पण किती घट्टसर मस्त आपलं इथं ताक आहे. जे तूप बनवलं ना त्याच्यापासून बनलेलं आहे बरं का हे ताक. तर आता आपल्याला आहे ना गॅस पेटून मी इथं पातेलं ठेवलेलं आहे. तेल टाकलेलं आहे एक पळी, राई टाकली, जिरं टाकलं, हिरव्या मिरच्या टाकल्या, कढीपत्ता टाकला, लसूण टाकला. आता आपल्याला जे काही ताक बनवलेले ते इथं टाकून घ्यायचे आणि मस्त मिक्स करून घ्यायचे. ते भांडं पण धुवून टाकून द्यायचं आहे. तर अशा प्रकारे बघा मस्तपैकी आपली कढी इथं तयार होणार आहे आता, घट्ट मस्त. आणि घरचं जे राहतं ना त्याच्या असं मऊ कढी लागते मस्त, जास्त आंबट पण राहत नाही. तर आता कढी आपली इथं थोडंसं मीठ टाकून द्यायचं आहे कढीला. कोथिंबीर पण टाकलेली आहे मी. तर आता मिक्स करून मी साईडला ठेवते. आणि इथं आपल्याला आहे ना आता पकोडे करून घ्यायचे. मिरचीचे पण पकोडे बनवायचे आणि कढीमध्ये टाकण्यासाठी साधे पकोडे पण थोडे बनवायचे. आता मस्त कढीला उकडी येणार आहे, तोपर्यंत बघा आता साईडला ठेवते मी. आणि तेल तापायला ठेवलेलं आहे मी इथं. तेला तापलं गेलेलं आहे. आता उडदाचे पापड कधीचे तळण काढलेलं नव्हतं, तर चला म्हटलं आज मस्तपैकी तळण पण काढूया. तर पापड पण मस्तपैकी मी इथं तळून घेतलेले आहे. उडदाचे पापड असे तळून घ्यायचे आपल्याला छान मस्त. आणि आमची राशाचं फेवरेट म्हणजे उडदाचा पापड आणि गाजरचा हलवा. दोन वस्तू तिला इतक्या आवडतात ना. गाजरचा हलवा राहिला म्हणजे ती अजिबात जेवण करत नाही, तेच खाते. आणि पापड पण.
आता 4-5 पापड मी इथं तळून घेतलेले. आता आपल्याला आहे ना मिरचीचे पकोडे बनवून घ्यायचे, म्हणजे भज्या पण म्हणतात, पकोडे पण म्हणतात. आता पापड तळले गेलेले आहेत. आता इथं हे बघा, पकोड्यांचं पीठ पण मस्तपैकी इथं तयार झालेलं आहे आणि मिरच्या पण मस्त मोरून झालेल्या आहे. आता एक एक आपण इथं सोडून घेऊया मस्तपैकी. एक एक जर असे धीरे धीरे सोडले ना, म्हणजे ते एक तेलामध्ये फ्राय होते, तेव्हा दुसरे टाकले ना तर एकमेकांना चिपकत नाही त्या. आता हे मिरचींचे पकोडे आधी काढून घेते मी. हे बघा, मस्तपैकी आहे ना टाकता टाकताच आपले अर्धे तळले जातात. तर आता पलटून घ्यायचं आहे मस्तपैकी. हे बघा, आणि कमी आच राहू द्यायचं, म्हणजे ना मिरच्या पण असं व्यवस्थित तळल्या जातात आतल्या मिरच्या, नाहीतर मग मध्ये ना मिरची कच्ची राहून जाते. आता काढून घेऊया आपण एका प्लेटमध्ये. आता मी काढून घेतल्या. परत अजून एक घाण करून घ्यायचा आहे. त्यांना पण पलटून घ्यायचं आहे. 2-4 मिनटं तर लागतातच. आता हे पण मस्तपैकी झालेलं, हे पण आपल्याला आता काढून घ्यायचे. राशा रडते. साधे पण पकोडे बनवून घेतले मी कढीमध्ये टाकण्यासाठी आणि छान लागतात हे कढीमध्ये टाकून, खूपच मस्त लागतात. कढी पकोडे म्हणतात. तर आपल्या आता इथं आहे ना पापड तळले गेले, पकोडे झाले. आता इथं आहे ना मस्तपैकी खिचडी पण वाटाणे टाकून खिचडी पण मस्तपैकी बनवून झालेली आहे आपली. आता बघा पापड, भजे सर्व काय मस्त रेडी आहे आता जेवणासाठी. तर चला ना मग वाट कोणाची बघता, या सर्वजण मस्तपैकी कढी पकोडे खायला. आणि कढी पण बघा मस्तपैकी एकच नंबर आपली इथं झालेली आहे. मस्त उकडून पण झालेली आहे, उकड पण फुटला होता, पण खूपच छान तरी पण कढी आपली मस्त झालेली आहे इथं. तर या सर्वजण मस्तपैकी आता आम्हाला तर लागली कढी बघून जोराची भूक. तर आता हे सर्व काही रेडी आहे. तर मी आता ताट तयार करते आणि जेवणाला बसतो आम्ही आता. चला तर मग या तुम्ही पण. आजपुरता आता एवढाच व्हिडिओ. कसा वाटला कढी पकोडीचा व्हिडिओ कमेंट करून मला नक्की सांगा. आजपुरता एवढाच व्हिडिओ. भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना ताई दादा लहान मोठे सर्वांना bye bye, good night, bye bye.